बोलणार बी नाही.
नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या मुरंबाच्या महा एपिसोडमध्ये आपण पाहिलं की रमाला खूप काळजी वाटते अर्थाची, कारण अभिला रेवाने सांगितलेलं असतं की अभि, तू अर्थाला तुझ्यापासून वेगळं करू नकोस, तिचे खरे बाबा तू आहेस, मग त्यांना सांभाळ. रमा आणि अक्षय काय करतायत? मी आत्ता आली आहे ना, मला आई पण द्यायचे अर्थाला, पण ते तुझ्यामुळे शक्य होऊ शकतं. तू जा आणि हवं तर रमा अक्षयची माफी माग आणि त्यांना दाखव की तू सुधारला आहेस. जर तू असं केलंस तर कदाचित ते अर्थाला आपल्याकडे देतील, मग तिची जबाबदारी आपण स्वीकारायची. आता इकडे रमा आणि अक्षयसुद्धा पूजेसाठी तयार झालेले असतात, तर अर्थाला घेण्यासाठी इकडे रेवा आणि अभिसुद्धा तयार झालेले आहेत. पण आता पूजेला बसायची वेळ येते आणि तिथे रेवा येते. रेवा रमाला म्हणते की मुकदमांच्या सुनेलचा मान हा मलासुद्धा मिळायला हवा, कारण मी सुद्धा मुकादम घराण्यातली सून आहे, असं म्हणून ती रमा अक्षयला थांबवते पूजेला बसण्यापासून. पण आता तिकडे रमाकांतला काही हे बोलणं पटत नाही. रमाकांत म्हणतात की रेवा, तू तर आत्ता आली आहेस, तुझ्या अगोदर सर्व काही रमाच हँडल करायची, त्यामुळेच असं अचानक तू रमाला नकार नाही देऊ शकत. आई आजींना सुद्धा रेवाची गोष्ट खूप खटकते. त्यासुद्धा म्हणतात की रेवा, तू काय म्हणतेस, जरा विचार करून बोल. आतापर्यंत सर्व काही रमा बघायची, त्यामुळे तू रमाला असं नाही थांबवू शकत पूजेला बसण्यापासून. आणि फायनली आता इकडे रेवा आणि अभिला पूजेसाठी बसवलं जातं, कारण रेवा काही ऐकत नसते. आणि मग आता रेवा जेव्हा अर्थाला घेते मांडीवरती, खूप जोराजोरात अर्थ रडायला लागते आणि पुन्हा एकदा अर्थाला रमाकडे जावं लागतं, कारण रमाची सवय झाल्यामुळे अर्था रमाकडे गेली की लगेच शांत बसली. इथे रेवाला असं वाटतंय आता की अर्था काही माझ्याकडे राहणार नाही आणि ती अभिकडे बघायला लागते. इकडे शशिकांत आणि रेवाचा प्लॅन चालू आहे. शशिकांत रेवाला म्हणत असतो की हे बघ रेवा, हीच ती संधी आहे अर्थाला तुझ्याजवळ आणण्याची, ती वाया घालू नकोस. तू कसंही करून अभिच्या डोक्यामध्ये सारखं सारखं तेच भरवत राहा, जेणेकरून अभिलाही कळेल की अर्था ही माझी मुलगी आहे आणि माझ्यासमोर तिचं दुसरं कोणतरी जबाबदारी घेते हे काही त्याला सहन होणार नाही. असं काहीतरी तू प्लॅन कर रेवा, हे तुझ्यामुळे शक्य होऊ शकतं. तेव्हा आता रमा काय ऐकायला तयार नाही आहे. रमा म्हणते की अर्थाची जबाबदारी मीच घेणार. तर रेवा म्हणते की पण अर्थाचे खरे बाबा असताना तुम्ही तिची जबाबदारी का घ्यायची, आणि आता तर मी मुकदमांची सून झाली आहे, त्यामुळे हा हक्क मी सुद्धा बजावू शकते, असं म्हणून ती रमाला आता शांत बसवते. आणि आता रेवा आणि अभि हे अर्थाला घेताना दिसणार आहेत, पण इकडे रमा काही त्यांना देत नाही आहे हे शशिकांत बघतो आणि शशिकांत रमाच्या हातामधून अर्थाला एकदम असे हिसकावूनच रेवाच्या हातामध्ये ठेवतो. तरी ते अक्षय आणि रमाला खूप राग आलेला आहे. त्या प्रेक्षकांना असा जबरदस्त ट्विस्ट आज पाहायला मिळाला. याच्यापेक्षा अजून रंजक वळण येणार आहे. अर्थाला रमा आणि अक्षय हे सांभाळणार आहेत, पण आता रेवा आणि अभिला अर्थापासून कसं दूर करायचं, त्याच्यासाठी रमा आणि अक्षय काय उपाययोजना करताय किंवा काय प्लॅन करताय हे आपण उद्या पाहणार आहोत. तर मग चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद.